नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो 7वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासोबत 8वा हप्ता पैसे वाटपाचा जो कालावधी आहे तो सुरू झालेला आहे आणि कोणत्या महिलांना तर याच महिलांना पैसे वाटप होणार आहे. बघूया सविस्तर माहिती. माहिती पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल एकदा लाईक करा, सबस्क्राईब केलं असेल नवीन असताना सबस्क्राईब करून द्या आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचेल. आता 7वा हप्ता तो तुम्हाला चेक करायचा, तुमच्या खात्यात जमा झालेला आहे का, SMS सुद्धा चेक करायचा आहे. 3690 कोटी रुपयाचं वितरण आजपासून सुरू होणार आहे. आज जर पाहिलं असेल तुम्ही 3690 कोटी रुपये आणि याचं वितरण हे आजपासूनच सुरू होणार आहे. आज किती तारीख आहे? 20 जानेवारी पासून याचं वितरण होणार आहे, ते 26 जानेवारी पर्यंत शेवटची तुमची तारीख आहे. तर चेक करायचं, SMS तुम्हाला आलाय का पैशाचा आणि मेन बॅलन्स सुद्धा सर्वांनी चेक करायचं. 7वा सोबत 8वा हप्ता सुद्धा असणार आहे. ज्या महिलांना 6वा हप्ता नाही मिळाला त्यांना 6वा हप्ता सुद्धा तुमच्या सोबतच मिळणार आहे. ठीक आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर 52,16,000 महिलांना 3 गॅस तुम्हाला जे फ्री मिळणार होते, एका गॅसची किंमत 830 रुपयाप्रमाणे एकूण तुम्हाला 3 गॅस म्हणजे साधारणतः 2490 रुपये किंवा 2400 रुपयापर्यंत पैसे जमा होतील. सगळ्या लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी आहे की गॅसचे जे पैसे आहेत, जे सबसिडी आहे, जे अनुदान तुम्हाला सरकार देत आहे, केंद्र सरकार 300 आणि राज्य सरकार 530 असं तुमच्या खात्यात जमा होते. ते सुद्धा चेक करा की जे पैसे आले ते लाडक्या बहिणीचे आलेत का गॅसच्या सबसिडीचे आलेले, चेक करून घ्यायचं सर्वांनी. ठीक आहे. दुसरं, आजपासून 20 जानेवारी पासून ते 26 जानेवारी एकंदरीत एक 6 ते 7 दिवसामध्ये हे जे तुमचे पैसे आहेत सर्व लाडक्या बहिणीला आणि पात्र महिला किती झाल्या, आता संख्या वाढली, एक 2 कोटी 48 48.5 लाखापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना या ठिकाणी आता 2 कोटी 48 लाख पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ज्यांनी नव्याने फॉर्म भरला होता ऑक्टोबरमध्ये, ठीक आहे, ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नव्हते किंवा अप्रूव्हल आता झाले, आता SMS आला, त्यांना सुद्धा किती पैसे येणार तर बघा संपूर्ण माहिती. ही माहिती पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना शेअर करा. बघा, आतापर्यंत काही महिलांना 7500 रुपये मिळालेले होते, आता तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. आता जर तुम्हाला फक्त काही महिलांना 7वा हप्ता जर जमा झाला असेल, कारण कसं झालं काही महिलांना 6वा हप्ता अजून जमा झाला नाही, तसं काही महिलांना जर 8वा हप्ता जमा नाही झाला, जर 7वा हप्ता जमा झाला, ज्यांना 6वा जमा झाला आहे त्यांना 1500 येतील किंवा त्यांना 3000 येतील. कळतंय का? ज्यांना 6वा हप्ता जमा झाला त्यांना 1500 येतील किंवा 3000 कुठले, 7वा हप्ता आणि 8वा हप्ता दोन्ही मिळून. आता ज्या महिलांना 6वा हप्ता नाही मिळाला अशा महिलांना 6वा हप्ता सोबत 7वा हप्ता असे 3000 येतील. आणि ज्या महिलांना जर सरकारने 7वा 8वा दोन्ही हप्ते एकत्रच दिले, देणार आहेत, शक्यता 100% आहे, जर दिले तर मग तुम्हाला त्या ठिकाणी ज्या महिलांना 7500 मिळाले त्यांना सुद्धा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर महत्वाची माहिती, आता 6000 कोणाला मिळणार? ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता. कधी? ऑक्टोबरमध्ये. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे 6000 जमा होतील. परंतु जर या महिलांना फेब्रुवारीचे सुद्धा जर दिले तर मग त्या महिलांना 7500 रुपये जमा होतील त्यांच्या खात्यामध्ये. 6000 तर होणारच आहेत, फेब्रुवारी जर मिळाले त्यांना तर मग 7500 रुपये मिळतील. कोणत्या महिला? ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय. आणि अजून सुद्धा काही महिला अशा आहेत ज्यांचे आताच कॉल आले होते, माहिती आली होती, जुलै आणि ऑगस्ट हा जो महिना, या महिन्यामध्ये त्यांनी फॉर्म भरले होते, त्यांना अजून पैसे नाही आले, अप्रुव्हल आहे, ठीक आहे. तर त्या महिलांना एक रकमी तुमच्या खात्यामध्ये 10,500 रुपये जमा होतील. आणि अजून अशा महिला आहेत ज्यांचे फॉर्म ऑक्टोबरमध्ये एंडिंगला आचारसंहितेचे भरलेत आणि अजून पेंडिंग आहे, ते अप्रुव्हलच झाले नाहीये. आणि ज्यांचे अप्रुव्हल झालेत ऑक्टोबरमध्ये पण त्यांना पैसे नाही आले. ज्यांचे अप्रुव्हल झाले तुम्हाला एक 6000 किंवा 7500 मिळतील. ज्या महिलांचे पेंडिंग होते ते सुद्धा तुमचे अप्रुव्हल होतील आणि अप्रुव्हल झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पैसे येतील. जर आज उद्या या 2-4 दिवसात तुमचे जर फॉर्म अप्रुव्हल झाले, आधार सीडिंग ऍक्टिव्ह असेल तर पैसे सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. महत्वाचे, कोणत्या महिलांना पैसे जमा होणार आहे, कोणकोणत्या महिला ज्यांना पैसे जमा होणार आहेत, सगळ्या महिला. त्यासोबत बघा, ज्या महिलांकडे केशरी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे ह्या महिलांना तर पैसे येणारच आहे. ज्यांनी उत्पन्न दाखवलंय परंतु त्यांच्याकडे काही कारणामुळे उत्पन्न आहे कमी, 2.5 लाखाच्या आतमध्ये कमी दाखवले, परंतु त्यांचं घरातलं कोणीतरी आहे ज्यांनी इन्कम टॅक्स भरलाय, फोर व्हीलर आहे किंवा सरकारी नोकरी लागली, तर अशांना पैसे संदर्भामध्ये जी काय माहिती त्यांच्यापर्यंत मिळेल महिला व बालकल्याण मंत्र्यापर्यंत, त्यांचं जे खातं आहे महिला व बालविकास खातं, या खात्यामार्फत तिथून मग तुमची प्रोसेस पूर्ण होईल. पण शक्यतो सर्वांना पैसे येण्याचे चान्सेस जास्त आहे. आणि येणार कोणाला नाही येत तर ज्या काय अटी सांगितल्या, एक 4 ते 5 अटी आहेत, टोटल 5 अटी, या 5 अटीमध्ये तुम्ही जर बसत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाही. ठीक आहे, ही महत्वाची माहिती आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण ही ऑथेंटिक माहिती. त्यासोबत जे काही तुम्हाला पैसे जमा होणार आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे ही टोटल. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. जे काही महत्वाचे व्हिडिओ असतात त्याची काय लिंक असते मी तिथं नक्की शेअर करत असतो. ठीक आहे, अजून काही प्रश्न असेल तर कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारा, त्याला माहिती दिली जाईल. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, टेलिग्रामचा नंबर आहे, तिथं सुद्धा तुम्ही वाटलेल ती माहिती घेऊ शकता. आपलं स्पर्धा परीक्षा क्लासेसची टेस्ट सिरीज सुरू आहे. कोणी असेल महिलांसाठी स्पेशल टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, जे समाज कल्याणचं खातं आहे महिलांचं, त्या संदर्भात जे पद आहे तर श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे ते सुद्धा डाउनलोड करायला लावा. ठीक आहे, चला थांबतोय. नक्की नक्की सर्वांनी एकदा लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका कोणीही.